नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आज आपण पुढचा पार्ट बघणार आहोत, परीक्षेला जाता जातामधला. ठीक आहे, तर परीक्षेला जाता जातामध्ये I think 2 parts येऊन गेले आहे, आज त्याचा पुढचा पार्ट आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तत्पूर्वी मी हे सांगते की टेलिग्राम चॅनल चालू केलेलं आहे मी, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. म्हणजे काही इम्पॉर्टंट मेसेज द्यायचा असेल तर तिथे मी तुम्हाला देऊ शकते. दुसरी गोष्ट, कमेंट्स तुमच्या व्हिजिबल होत आहेत, म्हणजे मला कळतं की आलेल्या आहेत, पण व्ह्यू करायला गेली तर त्या कमेंट्स पूर्ण दिसत नाही आहे माझ्या एकाक्षीच्या अकाउंटला. तर ॲज अ व्ह्युअर म्हणून बघायला गेलो, जसं तुम्ही माझे व्हिडिओ बघता तसंच मीच माझे व्हिडिओ बघायला गेली की मला त्या कमेंट्स दिसत आहेत पूर्ण काय आहेत त्या, ठीक आहे, पण रिप्लाय देता येत नाही आहेत मला अजूनही. ठीक आहे, काय कमेंट्स असतील तुम्ही नक्की करून ठेवा. जेव्हा कमेंट्स देणं मला जमतं आहे, पण तिथे काय प्रॉब्लेम झाला आहे मलाही समजत नाही आहे. कमेंट्स देता येत नाही आहे, तिथे लिहिण्यासाठी काहीच अवेलेबल होत नाही आहे ना, तुमचे कमेंट्स व्हिजिबल होत आहेत. तर असे काही काही प्रॉब्लेम्स चालू आहे, तर बघू आता कधी सॉल्व्ह होतील ते. मी माझ्या परीने प्रयत्न करते आहे, पण तुमचे काही असतील प्रॉब्लेम्स किंवा काय बोलायचं असेल तिथे कमेंट्स मला करून ठेवत जा, मी वाचते त्या कमेंट्स. ठीक आहे, त्यानुसार मला मग ॲक्शन घेता येते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर प्रथम श्रेणी क्रिकेटच्या 252 वर्षाच्या इतिहासात हैदराबादच्या तन्मय अग्रवालने सर्वात वेगवान त्रिशतक अरुणाचल प्रदेश विरुद्ध झळकविण्याची ऐतिहासिक कामगिरी केली. अवघ्या 147 चेंडूत 300 धावा फलकावर लावताना तन्मयने दक्षिण आफ्रिकेच्या मार्को मॅरेसचा 151 चेंडूत 300 धावांचा विक्रम मोडला. ठीक आहे, पुन्हा थोडक्यात बघू. प्रथम श्रेणी क्रिकेटच्या 252 वर्षाच्या इतिहासात तन्मय अग्रवाल कुठला आहे तर हैदराबादचा आहे. तर काय केलं आहे त्याने, तर सर्वात वेगवान त्रिशतक केलेलं आहे. कोणाविरुद्ध, तर अरुणाचल प्रदेश विरुद्ध. याच्यापूर्वी कोणी केलेलं आहे, तर म्हणजे याच्यापूर्वीचा विक्रम कोणाचा मोडीत काढला आहे, तर दक्षिण आफ्रिकेच्या मार्को मॅरेसचा विक्रम मोडीत काढला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट, निवडणूक आयोगाने 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी टॅगलाईन अनावरण केले. टॅगलाईन कोणती? चुनाव का पर्व देश का गर्व, चुनाव का पर्व देश का गर्व. पुढचा पॉईंट, 2024चे 17व्या क्रमांकाचे कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिकतर्फे देण्यात येणारे गोदावरी गौरव पुरस्कार आशुतोष गोवारीकर, सुचेता भिडे, शमसुद्दीन तांबोळी, विवेक सावंत, सुनंदन लेले आणि प्रमोद कांबळे यांना जाहीर झाले. 1992 पासून हे पुरस्कार दर 2 वर्षांनी दिले जातात. ठीक आहे, 2024चे 17व्या क्रमांकाचे कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिले जाणारे, म्हणजे नाशिकतर्फे गोदावरी गौरव पुरस्कार कोणाकोणाला मिळाले? आशुतोष गोवारीकर, सुचिता भिडे, शमसुद्दीन तांबोळी, विवेक सावंत, सुनंदन लेले, प्रमोद कांबळे यांना मिळाले. कधीपासून ह्या पुरस्काराची सुरुवात झाली आहे? 1992 पासून आणि दर 2 वर्षांनी दिले जातात. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये सिस्मोमीटर बसविण्यात येणार आहे. देशातील हा पहिलाच प्रयोग आहे. यामुळे भूकंपाचे संकेत मिळणार आहेत. सोपं आहे लक्षात ठेवायला. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये काय बसवणार आहे? सिस्मोमीटर बसवणार आहे. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या सुशासनाच्या निर्देशांकानुसार रायगड जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. सुशासन निर्देशांक प्रसिद्ध करणारे महाराष्ट्र देशातील पाचवे राज्य आहे. नीट लक्षात ठेवा, जर परीक्षेत विचारलं सुशासन निर्देशांक प्रसिद्ध करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे, तर हे चूक असणार आहे. ठीक आहे, सुशासन निर्देशांक प्रसिद्ध करणारे महाराष्ट्र हे देशातील पाचवे राज्य आहे, पहिले नव्हे. आणि केंद्र सरकारने निश्चित केलेल्या सुशासनाच्या निर्देशांकानुसार रायगड जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे. अमेरिकेकडून भारताला भेदक आणि घातक अशा सी गार्डियन ड्रोनच्या विक्रीच्या प्रस्तावाला बायडेन प्रशासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. भारत या 31 ड्रोनची खरेदी करण्यासाठी 3.99 अब्ज डॉलर्स मोजणार आहे. MQ-9B Sea Guardian हे मानवरहित विमान आहे. पुन्हा सांगते, आता साधा प्रश्न विचारू शकता. आपण एवढं सगळं वाचलं पण ते एवढंच विचारतील, MQ-9B Sea Guardian हे काय आहे? पाणबुडी आहे, ड्रोन आहे, विमान आहे, जहाज आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे की MQ-9B Sea Guardian हे काय आहे? मानवरहित विमान आहे. तर अमेरिकेकडून ते आपण घेणार आहोत. तर पुन्हा वाचते, अमेरिकेकडून भारताला भेदक आणि घातक अशा सी गार्डियन ड्रोनच्या विक्रीच्या प्रस्तावाला बायडेन प्रशासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. भारत या 31 ड्रोनची खरेदी करणार आहे. ठीक आहे, MQ-9B Sea Guardian हे मानवरहित विमान आहे. पुढे, मद्रास IIT ठरलं स्पोर्ट्स कोटा आरक्षित करणारे पहिले IIT. Sport quota आरक्षित करणारे पहिले IIT कोणतं ठरलं? तर मद्रास IIT. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 2 फेब्रुवारी 2024 रोजी हरियाणातील सूरजकुंड येथे 37व्या सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळ्याचे उद्घाटन केले.
तर 37व्या सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळ्याचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर हरियाणातील सूरजकुंड येथे. ठीक आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आणि 2 फेब्रुवारी 2024 रोजी. पुढचा पॉईंट, INS Sandhayak in bracket yard 3025 ही देशातील पहिलीच टेहळणी विशाल युद्धनौका नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट करण्यात आली आहे. ठीक आहे, INS Sandhayak yard 3025 काय आहे? देशातील पहिलीच टेहळणी विशाल युद्धनौका. कॅनडा सरकारने 22 जानेवारी हा दिवस अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केला. अतिशय महत्त्वाचं, 22 जानेवारी नीट लक्षात ठेवा, 22 जानेवारी अयोध्या राम दिवस कॅनडा सरकारने घोषित केलेला आहे. पुढचं बघूया. पर्यावरण क्षेत्रातील VSI पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण ठरली? दीपा भंडारे. पर्यावरण क्षेत्रातील VSI पुरस्कार मिळवणारी पहिली महिला दीपा भंडारे. UPI launch करणारा फ्रान्स पहिला युरोपियन देश ठरला. फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे असलेल्या आयफेल टॉवरवरून जागतिक स्तरावर UPI launch करण्यात आले. ठीक आहे, UPI launch करणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर फ्रान्स. कुठे? तर फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे आयफेल टॉवरवरून जागतिक स्तरावर UPI launch करण्यात आले. नंतर BCCIचे सचिव जय शहा सलग तिसऱ्यांदा आशियाई क्रिकेट परिषदच्या अध्यक्षपदी निवड झाली. एशियन क्रिकेट काउन्सिल, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी सलग तिसऱ्यांदा निवड झाली आहे. कोणाची? जय शहा यांची. पुढे प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेते विजय थलपती यांनी तमिझगा वेत्री कळगम TVK Tamilaga Vettri Kazhagam या नावाने स्वतःचा राजकीय पक्ष सुरू केला. अभिनेत्याचं नाव काय? विजय थलपती. विजय थलपती दाक्षिणात्य अभिनेते. राजस्थानातील कोटा शहरातील आयन सिंह या मुलाने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी गरोबो हा कृत्रिम बुद्धिमत्तेवर इन ब्रॅकेट AI आधारित यंत्रमानव विकसित केला आहे. गरोबो शेतातील कापणी, सिंचन, माती परीक्षण आदी अनेक कामे करू शकतो. कोणता विद्यार्थी? तर राजस्थानातील कोटा शहरातील आयन सिंह या मुलाने काय केलं आहे? शेतकऱ्यांच्या मदतीसाठी गोरोबो हा कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित एक यंत्रमानव तयार केला आहे. रोबोट म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे. पुढे साताऱ्यातील छत्रपती शिवप्रभूंच्या वंशाच्या वतीने व शिवभक्तांच्या वतीने देण्यात येणारा पहिला शिवसन्मान पुरस्कार 2024 नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. पुन्हा वाचते, साताऱ्यातील छत्रपती शिवप्रभूंच्या वंशाच्या वतीने व शिवभक्तांच्या वतीने देण्यात येणारा पहिला शिवसन्मान पुरस्कार 2024 नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार निखिल वाघ यांना प्रदान. ट्रायचे नवीन अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी. अनिल कुमार लाहोटी ट्रायचे नवीन अध्यक्ष. उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी राधा रतुरी यांची निवड करण्यात आली. उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी, जसं आपल्यासाठी पण महत्त्वाचं होतं यावर्षी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक, तशीच ही न्यूज पण महत्त्वाची आहे. उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी राधा रतुरी यांची निवड करण्यात आली आहे. 2024 हे वर्ष भारतीय नौदलाने नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले. पुन्हा वाचते, 2024 हे वर्ष भारतीय नौदलाने नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले. रितू बहारी या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश. ठीक आहे, दोन इथेच उत्तराखंडशी रिलेटेड महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला नोटीस झाल्या आहेत. मी त्याला टिक करून ठेवते. ठीक आहे, म्हणजे आपल्या नीट लक्षात राहील आणि नाव पण सोपी आहे लक्षात ठेवायला. बघा, रितू बहारी उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. आणि राधा रतुरी, राधा रतुरी आणि रितू बहारी थोडंसं सेम सेम वाटतं ना, म्हणजे सेम नाहीच आहे पण तरी रतुरी आणि इकडे रितू, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. पहिल्या महिला मुख्य सचिव राधा रतुरी आणि रितू बहारी या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या. ठीक आहे, महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पुढे बघूया. कृषी आरोग्य क्षेत्रासह विविध क्षेत्रातील शाश्वत विकासासाठी कृत्रिम प्रज्ञा (AI) तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी राज्य सरकार आणि गुगल यांच्यात सामंजस्य करार झाला. कसोटी मानांकन यादीत प्रथम स्थानी पोहोचणारा भारताचा पहिला जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह. ठीक आहे, कसोटी मानांकन यादीत प्रथम स्थानी पोहोचणारा भारताचा पहिला जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह. छत्रपती संभाजीनगर येथे 10 फेब्रुवारी 2024 रोजी पहिले शिक्षक साहित्य संमेलन डॉक्टर हबीब भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. ठीक आहे, वन लायनरसाठी महत्त्वाचा प्रश्न.
पहिले शिक्षक साहित्य संमेलन, पहिले शिक्षक साहित्य संमेलन कुठे पार पडलं? तर छत्रपती संभाजीनगर येथे. कधी? तर 10 फेब्रुवारी 2024 रोजी. आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर डॉक्टर हबीब भंडारे यांच्या अध्यक्षतेखाली ते पार पडलं. अंतराळात सर्वाधिक काळ राहण्याचा नवा विक्रम ओलेगा कोनोनेंको यांच्या नावावर जातो. ठीक आहे, अंतराळात सर्वाधिक काळ राहण्याचा विक्रम ओलेगा कोनोनेंको यांच्या नावावर जातो. IIT Kanpur या संस्थेने देशातील पहिली hyper velocity extension tunnel test सुविधा विकसित केली आहे. IIT कानपूरने पहिली hyper velocity extension tunnel state सुविधा विकसित केली आहे. दिल्ली सरकारने ट्रान्सजेंडरला मोफत बस सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, कोणत्या सरकारने? तर दिल्ली सरकारने ट्रान्सजेंडरला मोफत बस सेवा देण्याचा, एक मिनिट हा, दिल्ली सरकारने ट्रान्सजेंडरना मोफत बस सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. देशातील पहिले सी सर्व्हायवल केंद्र गोव्यात उभारण्यात येणार. या केंद्रात समुद्री वातावरणाशी कसे जुळवून घ्यावे, समुद्री वातावरण बिघडल्यास बचाव कसा करायचा याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. अशा प्रकारचे प्रशिक्षण देणारे हे देशातील पहिले प्रशिक्षण केंद्र आहे. पुढे पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये आंबेगव्हाण येथे बिबट सफारीची निर्मिती करण्यात येणार. पुणे जिल्ह्यात जुन्नरमध्ये आंबेगव्हाण येथे बिबट सफारीची निर्मिती. महाराष्ट्र लोकसेवा आयोगात एक जनसंपर्क अधिकारी, विधी अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. महत्त्वाची आहे आपल्यासाठी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगात एक जनसंपर्क अधिकारी आणि एक विधी अधिकारी यांचा नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला. गोसेवा आयोगासाठी सह आयुक्त पशुसंवर्धन पद निर्माण करण्यात येणार आहे. गोसेवा आयोगासाठी सह आयुक्त पशुसंवर्धन पद निर्माण करण्यात येणार आहे. राज्यातील महसूल कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात फेरबदल, नवीन कार्यालय निर्मिती तसेच महसुली कायद्यांमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी सेवानिवृत्त सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. उमाकांत दांगट समिती विचारली तर कशाच्या संदर्भात असेल? तर राज्यातील महसूल कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात फेरबदल, नवीन कार्यालय निर्मिती तसेच महसुली कायद्यांमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यासाठी. तर उमाकांत दांगट म्हटलं तर महसुली असं लक्षात ठेवा किंवा महसूल हा शब्द लक्षात ठेवा आणि त्याच्याशी कोरिलेट करून उत्तर टिक करा. राज्यातील सर्वात मोठा छत्रपती संभाजीराजे यांचा पूर्णाकृती पुतळा रत्नागिरीतील जिजामाता उद्यान येथे उभारण्यात आला आहे. एकूण 50 फूट उंच पुतळा आहे. राज्यातला सगळ्यात मोठा, राज्यातील सर्वात मोठा छत्रपती संभाजीराजे यांचा पूर्णाकृती पुतळा कुठे? तर रत्नागिरी जिल्ह्यातील जिजामाता उद्यान येथे. 50 फूट उंचीचा तो पुतळा आहे. पुढे बघूया, लसीकरणाच्या माध्यमातून राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात मोलाचे योगदान दिल्याबद्दल डॉक्टर सायरस पुनावाला यांना स्वर्गीय डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार जाहीर झाला. सायरस पुनावाला यांना कोणता पुरस्कार जाहीर झाला? तर स्वर्गीय डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार. आणि कशासाठी? तर लसीकरणाच्या माध्यमातून राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात मोलाचे योगदान केले त्यासाठी. भारत आणि यजमान बांगलादेश या संघांना 19 वर्षाखालील महिलांच्या सॅफ अजिंक्यपद फुटबॉल स्पर्धेचे संयुक्त विजेते घोषित करण्यात आले. संयुक्त विजेते घोषित करण्यात आलं कोणाकोणाला? तर भारत आणि बांगलादेश यांना. आणि बांगलादेश काय होता? तर यजमान देश होता. 19 वर्षाखालील महिलांच्या सॅफ अजिंक्यपद फुटबॉल स्पर्धेत. पुस्तकांचा बगीचा हा अभिनव उपक्रम जळगाव जिल्ह्यातील एरंडोल नगर परिषदेने राबवला आहे. पुस्तकांचा बगीचा जळगाव जिल्ह्यातील एरंडोल नगर परिषदेने राबवला. पुस्तकांचा बगीचा ही राज्यातील पहिलाच उपक्रम आहे. ठीक आहे, महत्त्वाचा आहे ते. ऑस्ट्रेलियामध्ये सिनेटर म्हणून निवडून आलेल्या भारतीय वंशाच्या वरुण घोष यांनी भगवद्गीतेवर हात ठेवून शपथ घेतली. ऑस्ट्रेलियामध्ये सिनेटर म्हणून निवडून आलेल्या भारतीय वंशाच्या वरुण घोष. लक्षात राहू द्या, प्रश्न विचारला जाईल फक्त वरुण घोष आणि मग खाली देशांची नावं दिली जातील किंवा मग काय केलं जाईल की ऑस्ट्रेलियाच्या सिनेटरमध्ये खालीलपैकी कोण निवडून आला, अशा पद्धतीने प्रश्न फिरवला जाऊ शकतो. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे 12 ते 16 फेब्रुवारी 2024च्या दरम्यान 67वा अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा पार पडला. अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा कुठे? तर उत्तर प्रदेशातील लखनौ येथे फेब्रुवारी महिन्यात 2024. तलाठी या पदनामामध्ये बदल करून ग्राम महसूल अधिकारी या नावाला मंजुरी देण्यात आली. तलाठीचं नाव आता काय झालं? तर ग्राम महसूल अधिकारी. उत्तर प्रदेशातील मोगल संग्रहालयाला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले.
मोगल संग्रहालय कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि त्याला नाव काय देण्यात आलं? छत्रपती शिवाजी महाराज. काजी नेमूला इन ब्रॅकेट लिंबू, लिंबूला काय म्हटलं गेलं आहे? काजी नेमू. आसामचे जे राज्यफळ आहे, म्हणजे घोषित झालं आहे. काजी नेमूला म्हणजे लिंबू आसामचे राज्यफळ म्हणून घोषित करण्यात आले. आता काही नसेलच लक्षात राहत कोणत्या राज्याचे, तर असं लक्षात ठेवा, आसमान से निंबू टपका म्हणजे आभाळातून आसमानमधून खाली लिंबू पडले असं लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे पंजाबच्या मुख्य निवडणूक आयोगाने आगामी लोकसभा निवडणुकीसाठी स्टेट आयकॉन म्हणून क्रिकेटर शुभमन गिलची निवड केली आहे. ठीक आहे. पंजाबच्या मुख्य निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीसाठी स्टेट आयकॉन म्हणून शुभमन गिल या क्रिकेटरची निवड केली आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाअंतर्गत ठाण्यातील शासकीय तांत्रिक विद्यालयात देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी सुरू करण्यात येणार आहे. याबाबत राज्य कौशल्य विद्यापीठ व BVG Bharat विकास ग्रुप यांच्यात सामंजस्य करार झाला. महाराष्ट्र पुन्हा वाचते, देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी कुठे सुरू होणार आहे? तर महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाअंतर्गत ठाण्यातील शासकीय तांत्रिक विद्यालयात ती सुरू होणार आहे. काय? देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी. याबाबत राज्य कौशल्य विद्यापीठ व BVG Bharat विकास ग्रुप यांच्यात सामंजस्य करार झाला. जपानला मागे टाकत जर्मनी बनली जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था. मग सिक्वेन्स लक्षात ठेवा, अमेरिका 1, चीन 2, जर्मनी 3, जपान 4 आणि भारत 5. अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, भारत 5 नंबरला. हे असे पहिले 5 देश आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. नाट्य संपदा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार पंडित विश्वमोहन भट यांना प्रदान करण्यात आला. नाट्यसंपदा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पंडित विश्वमोहन भट यांना प्रदान करण्यात आला. असेही विचारू शकतात की पंडित विश्वमोहन भट यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर. किंवा उलट विचारतील, गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पंडित विश्वमोहन भट यांना.
MKCतील कंत्राटासह अन्य तक्रारी प्रकरणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांना राज्यपाल रमेश बैस यांनी निलंबित केले. मेघना सपकाळ ही अग्निशमन दलात फायरमन पदावर दाखल झालेली पहिली महिला ठरली आहे. नीट लक्षात ठेवा, मेघना सकपाळ अग्निशमन दलात फायरमन पदावर दाखल झालेली पहिली महिला ठरली आहे. भारतीय संघाने 434 धावांनी इंग्लंड संघाला पराभूत करत कसोटी क्रिकेटमधील सर्वात मोठा विजय प्राप्त केला. डिजिटायझेशनमध्ये भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर गेला आहे. अमेरिका, चीन पाठोपाठ भारताचा क्रमांक लागतो. डिजिटायझेशनमध्ये भारताचा तिसरा क्रमांक, अमेरिकेनंतर चीन, चीननंतर भारत. देशात कर्नाटक अग्रस्थानी तर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. जगात बघितलं तर अमेरिका 1, चीन 2 आणि भारत 3. आणि जर आपल्या देशातच बघितलं तर कर्नाटक 1 नंबरला, महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला. नवी दिल्ली येथे जागतिक पुस्तक मेळावा पार पडला. सौदी अरेबिया सन्माननीय अतिथी देश होता. या मेळाव्याची थीम बहुभाषिक भारत एक जिवंत परंपरा. ठीक आहे. पुस्तक मेळावा, जागतिक पुस्तक मेळावा नवी दिल्ली येथे पार पडला. सौदी अरेबिया अतिथी देश होता. बहुभाषिक भारत एक जिवंत परंपरा ही त्याची थीम होती. संयुक्त अरब अमिराती म्हणजे युनायटेड अरब एमिरेट्स येथील अबुधाबी येथे पहिले हिंदू मंदिर उभारण्यात आले. उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केली. एकूण परिसर 27 एकर. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. पहिलं हिंदू मंदिर अबुधाबी येथे UAE मधलं. ठीक आहे, आणि नरेंद्र मोदीजींनी उद्घाटन केलं. 27 एकरवर ते परिसरात ते मंदिर आहे. जागतिक आरोग्य संघटनेने WHO Cabo वर्देला मलेरियामुक्त घोषित केले. जागतिक आरोग्य संघटनेने काबो वर्देला मलेरियामुक्त घोषित केले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळाले. मोशी प्रकरणातील इन ब्रॅकेट पुणे मैदानावर निर्यातक्षम संरक्षण सामुग्री प्रदर्शनाचे महाराष्ट्र MSME defence expo 24 ते 26 फेब्रुवारी 2024 दरम्यान आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात भारतीय नौसेना, लष्कर आणि वायुसेना या तिन्ही सुरक्षा दलांचा सहभाग आहे. संरक्षण उत्पादन क्षेत्रातील राज्यातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचे देशातील सर्वात मोठे संरक्षण प्रदर्शन महाराष्ट्रात पार पडले. महाराष्ट्रातील हे पहिले डिफेन्स एक्स्पो होते. महत्त्वाचं आहे म्हणून पुन्हा सांगते मी. मोशी मी इथे प्रकरणातील वाचलं वाटतं चुकून, तिथे करेक्ट करून घ्या. मोशी प्राधिकरणातील मैदानावर, मोशी प्राधिकरणातील मैदानावर निर्यातक्षम संरक्षण सामुग्री प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात भारतीय नौसेना, लष्कर, वायुसेना या तिन्ही सुरक्षा दलांचे सहभाग होता. संरक्षण उत्पादन क्षेत्रातील राज्यातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचे देशातील सर्वात मोठे संरक्षण प्रदर्शन महाराष्ट्रात पार पडले. महाराष्ट्रातील हे पहिले डिफेन्स एक्सपो होते. ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. धन्यवाद.